निरागसपणे म्हणाला, माझा मोठा भाऊ वसुदादा. त्याचे खांदे मी तसेच झटकून दिले. त्याच्या उत्तरानं माझं समाधान झालं नव्हतं. मी समोर पाहिलं. सूर्यनारायण आपल्या असंख्य कुंचल्यांनी आकाशाचं छत नानाविध रंगात रंगवीत अदृश्य होत होते आणि माझ्या मनात कुंडलांचं कुतूहल दाटत होता. आठ. त्या रात्री काही केल्या मला झोप येईना. कुतूहल हे अवखळ घोड्यासारखं असतं. संयमाचे कितीही वेग लावले तरी ते धावतच सुटतं. या कुशीवरून त्या कुशीवर असा सारखा मी तळमळत होतो. एकच एक प्रश्न पुन्हा पुन्हा सारखा माझ्या डोळ्यांसमोर नाचू लागला. माझ्या कानातच तेवढी कुंडलं का? रात्री ती चमकतात म्हणे. कशी चमकतात ती? का चमकतात? तसाच ताडकन उठून अंथरुणावर बसलो. डोळ्यांचं बुबुळं कानांच्या कोपऱ्यापर्यंत खेचून खरोखरच कुंडलं चमकतात काय हे पाहण्याचा व्यर्थ प्रयत्न करू लागलो. काही केल्या कान डोळ्यांच्या कक्षेत येईनात. अस्वस्थ अस्वस्थ झालो. आपले कान आपणाला कसे दिसतील याचा बराच वेळ विचार केला. मला काहीच सुचेना. क्षणभर वाटलं शोणाला उठवावं आणि माझी कुंडलं चमकतात काय ते पहा असं त्याला विचारावं. पण आईच्या कुशीत तो निर्धास्तपणे झोपला होता. त्याला उठविलं असतं तर आईही जागी झाली असती. बाबा तर हस्तिनापुरात होते. काय करावं हे समजेना. इतक्यात मला बाबांचे शब्द आठवले. गंगामाताच तुला त्याचं कधीतरी उत्तर देईल. मी हळूच अंथरुणावरून उठलो. अलगद पर्णकुटीचं दार उघडलं आणि गंगामातेच्या रोखानं चालू लागलो. आकाश पांढऱ्या शुभ्र लुकलुकणाऱ्या तारकांनी नुसतं खचाखच बहरून गेलं होतं. शोण म्हणाला होता, तुझी कुंडलं चांदण्यांसारखी चमकतात. म्हणून मधून मधून चांदण्या कशा चमकतात ते निरखून पाहू लागलो. पण तेवढ्यानं काही माझं समाधान होईना. रात्रीच्या किड्यांची किरकिर सतत चालू होती. सगळं चंपानगर मंदिराच्या गाभाऱ्यासारखं निचळ शांत होतं. चुकूनच कोणाच्या तरी अश्वशालेतील घोड्यांची फुरफुर काय ती ऐकू येत होती. तारकांच्या अंधुक नि अस्पष्ट प्रकाशात समोरचा मार्ग अस्पष्ट दिसत होता. मी झपाझप पावलं उचलीत चालू लागलो. मधूनच थंडगार वायूच्या लहरी अंगावर आदळत होत्या. उत्तरीय पांघरायलाही मी विसरलो होतो. बराच वेळ चालल्यानंतर गंगा काठावर आलो. दिवसा चैतन्यानं उफाळणारं ते पात्र रात्री मात्र अतिशय गंभीर आणि शांत वाटत होतं. दिवसा आकाशाला भिडलेलं दिसणारं ते विशाल पात्र अंधाराच्या साम्राज्यात पार मिसळून गेलं होतं. केवळ किनाऱ्यावरच्या खडकावर नि वाळूवर आदळणाऱ्या अविरत लाटांची लपलप तेवढी ऐकू येऊ लागली. त्या आवाजानं तिथल्या शांततेला फारच गंभीरता आणली होती. मी तसाच उभा राहून त्या शांततेचा कानोसा घेऊ लागलो.
क्षणभर आपण इथं काहीतरी विचारायला आलो आहोत हेही मी पार विसरून गेलो. विचारांच्या तंद्रीत तसाच गंगामातेच्या पात्रात उतरलो. आकाशातील तारकांचं स्वच्छ प्रतिबिंब त्या संथ पात्रात पडलं होतं. त्यातील दोन तारकांचं प्रतिबिंब हिंदकळत लांबट होई. ओंजळीत पाणी घेण्यासाठी म्हणून खाली वाकलो. त्या दोन तारका जास्तच चमचमू लागल्या. मी माझं तोंड पाण्याच्या अगदी जवळ नेलं. त्या दोन तारका म्हणजे माझ्या कानातील दोन कुंडलच होती. खालच्या गंगेच्या पाण्याच्या दर्पणात ती मंदपणे चमकत होती. मधूनच लाटेबरोबर लांबट आकार घेत होती. मी माझा चेहरा पाण्यात एक टक निरखू लागलो. ती दोन्ही कुंडलं निळसर प्रकाशाची एक लग वलय फेकीत होती. ते माझ्या चेहऱ्याचं अस्पष्ट स्वरूप होतं. माझी कुंडलं रात्री चमकतात ते रहस्य गंगामातेनं मला सांगितलं. पण चमकणारी कुंडलं मला एकट्यालाच का मिळाली होती? कोण आहे मी? तसाच पाण्यात उभा होतो. माझ्या मनातील एक शंका दूर झालेली होती, पण दुसरी तशीच होती. का मिळालीत मला ही चमकदार कुंडलं? तीन चार घटका तसाच पाण्यात उभा होतो. पहाटे कोणीतरी काठावरच्या मंदिरातील घंटा वाजवली. एकदम पर्णकुटीची आठवण झाली. मी नाही हे पाहून आई घाबरून गेली असेल. लवकर परतावं म्हणून समोर पाहिलं. पूर्वेकडची बाजू हळूहळू उजळू लागली होती. अंधाराच्या साम्राज्यात विरलेलं गंगा मातेचं पात्र पुन्हा निळ्याभोर आकाशाच्या हातात हात घालून उभं होतं. पहिल्याच पर्जन्याच्या सरींनंतर एखादा पिवळसर कोंब धरतीमातेच्या कुशीतून हळूच बाहेर डोकावू लागावा तसे दूरवर सूर्यदेव गंगा मातेच्या उदरातून वर येत होते. मी त्यांच्याकडे पाहिलं. माझं मन शांत झालं होतं. नकळत ओंजळभर पाणी घेतलं. डोळे मिटून त्या पाण्याचं अर्घ्य हळुवारपणे मी सूर्यदेवांना दिलं आणि परतलो. रात्री अस्पष्ट दिसणारा मार्ग आता उजळून निघत होता. रात्री मंदिराच्या गाभाऱ्यासारखं शांत वाटणारं चंपानगर आता मंदिराच्या कळसावर फडफडणाऱ्या त्रिकोणी ध्वजासारखं चैतन्यमय वाटत होतं. परत आल्याबरोबर आईनं मला विचारलं, कुठं गेला होतास? ती किती घाबरली होती. गंगा मातेच्या काठावर. तू नाहीस, पण तिनं दाखवलं मला माझ्या कानातील कुंडलं कशी चमकतात ते. अतिशय भेदरलेल्या दृष्टीनं तिनं माझ्याकडे पाहिलं. मधून मधून ती माझ्याकडे अशाच विचित्र दृष्टीनं पाहत असे. ती मला आणखी काही विचारणार होती, ते टाळण्यासाठी म्हणून लागलीच मी बाहेर आलो.
नऊ. आमच्या पर्णकुटीसमोर एक मोठा वटवृक्ष होता. वृक्ष कसला, अनेक रंगांच्या अनेक आवाज काढणाऱ्या पक्ष्यांनी अधिकारानं वसाहत केलेलं ते एक छोटंसं पक्षीनगरच होतं. ग्रीष्मात तो वृक्ष लहान लहान तांबड्या फळांनी डवरून जाई. त्यावेळी तो लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांनी बहरून गेलेल्या आकाशासारखाच दिसे. त्याच्यावरचे पक्षी त्यावेळी फारच आनंदात असत. निरनिराळे आवाज काढून आपला आनंद ते एकमेकांना बोलून दाखवित असावेत. त्यांचा तो किलबिलाट मी स्वतःला विसरून घटकान घटका कान देऊन ऐकत असे. मला वाटे आपणही या वृक्षांसारखं व्हावं. आपल्या अंगावरची सगळी फळं पक्ष्यांनी खावीत. कोणत्याही वृक्षावर न बसणारा सर्वश्रेष्ठ पक्षीराज गरुड सुद्धा माझ्याकडे यावा. सळसळणाऱ्या जिवंत सर्पाशिवाय काही न खाणाऱ्या या पक्षीराजानं प्रथम मोठ्या ऐटीनं म्हणावं, छी, असली लिबलिबीत फळं खाण्यासाठी माझा जन्म नाही. मी माझ्या हिरव्यागार पानांचे हात जोडून त्याला वंदन करून म्हणावं, फळं नको खाऊ पक्षीराज, पण विश्रांतीसाठी तरी जरा थांबशील की नाही? थोडा वेळ त्यांना थांबावं आणि भरकन उंच भरारी मारण्यापूर्वी जाता जाता माझ्या अंगावरचं एक फळ त्यानं हळूच टिपावं. पक्षीराजाच्या त्या पराभवावर आनंदित होऊन मी माझ्या पानांच्या असंख्य हातांनी टाळ्या पिटाव्यात. अंगावरच्या उत्तर्याच्या वेली करून त्या आनंदातिशयानं अवकाशात उडवाव्यात. मी त्या वृक्षाकडे पाहत होतो. त्याचा आकार गदेसारखा होता. वर फांद्यांचा गोलाकार घेर नि खाली बुंध्यांचा बळकट दंड. इतक्यात खाड असा कसला तरी आवाज झाला म्हणून तिकडे पाहिलं. भगदत्त नावाचा आमच्या शेजारी राहणारा एक सारथी आपल्या हातातील आसुडाचे फटकारे काढीत येत होता. मी त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. हातातील आसूड मानेभोवती लपेटीत तो म्हणाला, काय वसू, काय पाहतोयस? काही नाही, पक्षी पाहतोय, मी उत्तर दिलं. या वटवृक्षावर कसले पाहतोस पक्षी? पक्षी पाहायचे असतील तर अरण्यात अशोकाच्या वृक्षाजवळ जायला पाहिजे. या वटवृक्षावर कावळेच जास्त असतात. ही लिबलिबीत फळं खाण्यासाठी ते जमतात. हातातील आसुडाच्या दंडानं खाली पडलेली काही फळं उडवीत तो म्हणाला, कावळे? होय, भारद्वाज, शेन, कोकिळ असले पक्षी चुकूनच असावयाचे इथं. एखादा कोकिळ असतो तोही कोकिळेच्या धूर्तपणामुळे. हं, कसला धूर्तपणा? मी त्याला कुतूहलानं विचारलं. अरे, कोकिळा आपलं अंड कावळी नसताना हळूच तिच्या घरट्यात नेऊन ठेवते. अंड्यांचा रंगनी आकार कावळीच्या अंड्यासारखाच असतो. त्यामुळे कावळीला आपल्या घरट्यात दुसऱ्या कोणाचं तरी अंडे असावं याची शंकाच येत नाही. मग कावळी कोकिळेचं अंडे उबविते आणि मग सप्तस्वरात ताना मारून आसमंत भारून टाकणारा एक कोकिळ कावळीच्या घरट्यात आपसूक वाढू लागतो. त्यानं आसूड मानेभोवती लपेटला. कोकिळ नि कावळीच्या घरट्यात?
मी विचार करू लागलो, कसं शक्य आहे ते? भगदत्ताची कल्पना खोटी नसेल कशावरून? आणि क्षणभर तो म्हणतो ते खरंही मानलं तरी कुठं बिघडतंय? कावळीच्या घरट्यात कोकिळ वाढतही असेल, पण तो काही कावळा म्हणून तर वाढत नाही. वसंत ऋतूचा योग्य काळ येताच त्याची सप्तस्वरातील तान इतर पक्ष्यांना गरजून सांगतेच सांगते की मी कोकिळ आहे, मी कोकिळ आहे. दहा. एके दिवशी नगरातील सगळी मुलं एकत्र जमून नगराबाहेरच्या पठारावर खेळत होती. राजसभेचा खेळ खेळण्याची कल्पना कुणीतरी काढली होती. खरंच मुलं म्हणजे प्रतिसृष्टी निर्माण करणारे ऋषीच नसतात का? त्या दिवशी सगळ्यांनी राजसभेचा थाट उभा केला होता. जे जे दणकट होते ते ते सभेतील कोशपाल, अश्वपाल, सेनापती, अमात्य, सचिव असे बहुमान स्वतःच पटकावून बसले होते. सभेची ही माहिती त्यांनी कशी काढली होती हे एक मोठं आश्चर्यच होतं. मध्येच एक उभट असा मोठा पाषाण होता. ते त्यांनी राजसिंहासन ठरविलं होतं. त्यांच्यामध्ये सेनापती झालेल्या शोणाला मी परत बोलवून आणण्यासाठी चाललो होतो, कारण बाबा त्यावेळी नुकतेच हस्तिनापुराहून गावी आले होते. आल्याबरोबर त्यांनी मला एक अत्यंत आनंदाची वार्ता सांगितली. परत जाताना ते मला आपल्याबरोबर हस्तिनापुराला नेणार होते. तिथं द्रोण नावाचे एक अत्यंत युद्धकुशल आणि विद्वान गुरुदेव आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या हाताखाली ते मलाही युद्धविद्येचं शिक्षण घेण्यासाठी ठेवणार होते. ती वार्ता ऐकताच मला एकदम शोणाची आठवण झाली. पण तो पर्णकुटीत नव्हता. त्याला समजुतीनं ही वार्ता सांगायची असं मी ठरविलं होतं, कारण त्या वार्तेनं तो आई बाबांच्या जवळ हस्तिनापुराला स्वतःही जाण्याबाबत हट्ट धरील अशी भीती होती. त्याची समजूत काढताना आम्हा सर्वांनाच अवघड जाणार होतं. मी पठारावर आलो तसा सर्व मुलांनी एकदम मोठ्यानं दणका केला, वसूला बोलवा, वसूला बोलवा. शोणानं तर आनंदानं हात उंचावून मला हाकच घातली, वसुदादा लवकर ये. मी झपाझप चालत त्यांच्याकडे गेलो. मी गेल्याबरोबर सर्वांनी मला गराडा घातला. सगळे एकदम मोठ्याने ओरडू लागले. त्यामुळे ते काय म्हणतायत ते मला चटकन समजेना. राजा, वसू, कुंडल, सेनापती, विचित्र सरमिसळ होत शब्द गरगरत कानांवर आदळू लागले. दोन्ही हात उंचावून शेवटी मी ओरडलो, सगळे गप्प बसा बघू. आणि मग लागलीच सगळे शांत झाले. आम्ही सर्वांनी राजसभा तयार केली आहे. एकटा राजाच तेवढा आम्हाला योग्यसा मिळत नव्हता. तुझ्या कुंडलांमुळे आम्ही तुलाच राजा करायचं ठरविलं आहे, सर्वांच्या वतीनं ब्रह्मदत्त म्हणाला. सर्वांनी एकदम ओरडून त्याला प्रतिसाद दिला. अरे पण मी शोणाला बोलावून न्यायला आलो आहे, मी म्हणालो.
अह, शोण नव्हे, सेनापती. आणि सेनापतींना बोलवायला महाराजांनी जायचं नसतं.
आम्हा सेवकांना तशी आज्ञा करायची असते,
बाहुकेत उगाच खट्याळपणे म्हणाला.
आणि आपण हो सेनापती, आपण महाराजांना अशी नावानं हाक मारायची असते का? म्हणे अरे वसू इकडे ये. सेनापतीच नियम मोडू लागले तर मग सेनेनं काय करावं?
अमात्य झालेल्या ब्रह्मदत्तानं शोणाला दटावणी दिली. मी आढेवेढे घेत असतानाच त्यांनी मला दंडाला धरून सरळ त्या काळ्या पाषाणावर नेऊन बसविलं. अत्यंत आदरानं वाकत ब्रह्मदत्त म्हणाला,
चंपा नगराधिपती वसुसेन महाराजांचा.
सर्वांनी आनंदातिशयानं त्याला प्रतिसाद दिला.
विजय असो.
सगळे खाली बसले. माझी आता सुटका होणं शक्यच नव्हतं, म्हणून मीही राजाच्या ऐटीत म्हणालो, अमात्य, सभेचं कामकाज सभेपुढं सादर करण्यास अनुज्ञा आहे. असं आमचं बोलणं चाललं आहे. इतक्यात शेजारी चरणाऱ्या गुरातील एक धिप्पाड खोंड जय जयकाराच्या मोठ्या आवाजानं बिथरून गेला. आपली गोंडेदार शेपटी त्यानं ताठ उंच केली. कानांनी आवाजाचा वेध घेतला. फुसकारत नाकपुड्या विस्फारल्या आणि शिंग रोखून तो सरळ आम्ही बसलो होतो त्या दिशेनं कानात वारा भरल्यासारखा धावून येऊ लागला. ब्रह्मदत्तानं त्याचं ते अक्राळ विक्राळ स्वरूप पाहिलं आणि भेदरून जीव घेऊन स्वैरपणे पळता पळता हात उंचावून तो ओरडला, सेनापती महाराज, पळा पळा, राज्यावर संकट! पावसाचं पाणी जमिनीवर पडल्याबरोबर जसं क्षणभरातच पांगतं तसे सगळे क्षणात कुठल्या कुठे पसार झाले. शोण माझ्याजवळ येऊन पळून जाण्यासाठी मला हाताला धरून ओढू लागला. मी झटकन त्या पाषाणावर ताठ उभा राहिलो. शोणाला वर घेऊन माझ्या मागं त्याला उभं केलं. झंझावातासारखा तो खोंड आमच्या दिशेनं येऊ लागला. त्याचे डोळे गरगर फिरत होते. समोर दिसेल त्या वस्तूला धडक मारून तिच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडविण्यासाठी त्याच्या मस्तकातील नस न नस उतावीळ झाली असावी. त्याच्या तोंडातून लाळेची लपलपती धार लोंबत होती. मध्येच ती किरणात चमकत होती. पाषाणासमोर आल्याबरोबर तो थोडा वेळ थांबला. पुढच्या पायांच्या खुरांनी त्यानं खर खर माती उकरली आणि शिंग रोखून तो सूची बाणासारखा एकदम उसळला. मी क्षणभर आकाशात पाहिलं. सूर्यदेव आपल्या रथाचे असंख्य घोडे केवळ आपल्या दोन हातांनीच सहज आवरीत होते. काही समजायच्या आतच मी शोणाला मागं सारलं आणि दुसऱ्या क्षणी माझ्या हातांची जबरदस्त पक्कड खोंडाच्या शिंगाभोवती पडली. शोणानं दादा म्हणून.
हा व्हिडिओ ऐकला आणि पाहिला याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.